नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपल्याला ढोबळी मिरचीची भाजी बनवायची आहे टिफिनसाठी. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मस्त अशी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा आणि मिरचीही कापून घेतलेली आहे. थोडेसे शेंगदाणे आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, अगदी अशा पद्धतीने. ते भाजून झाल्यानंतर आपण फोडणी घालून घेणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर आपण दोन ते तीन चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर लसूण, जिरं आणि राई घालून घ्यायची आहे. राई ते मस्त तडतडल्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. अशी मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यात न बनवता हिरव्या मिरचीमध्ये अगदी चविष्ट लागते ही ढोबळी मिरचीची भाजी. त्यानंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर मस्त असं आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. कढीपत्ताही घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर छोटासा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी बारीक चिरलेली simla mirchi आपल्याला या कांदा मिरचीमध्ये मस्त घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळी मिरची घालून घ्यायची आहे आणि ती आपल्याला तेलावरतीच फ्राय करायची आहे. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाहीये. अगदी अशा पद्धतीने कांदा मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे simla मिरचीवरती, कमी गॅस करून. एक पाच मिनटानंतर आपल्याला चेक करून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा पाच ते सात मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. म्हणजे मस्त अशी भाजी शि शिजल्या जाईल. तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण चेक करून बघायचं आहे. हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे, म्हणजे भाजी रेडी झालेली आहे. आपण शेंगदाणे भाजून ठेवलेले होते, त्याचा शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे. तो सगळा कूट आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी अशा पद्धतीने.
टिफिनसाठी झटपट बनते ही रेसिपी. त्यानंतर मस्त अशी हिरवीगार आपल्याला भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, नक्की ट्राय करा, शेअर करा आणि लाईक करा. बघा, मस्त अशी टिफिनसाठी शिमला मिरचीची भाजी आपली रेडी झालेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.